तर मंडळी, हा डोसा बनवण्यासाठी आपल्याला डाळ तांदूळ तासनतास भिजवायची गरज नाही ना तासनतास आंबवायची गरज आहे. एक मोठंसं भांडं घ्यायचं आहे आणि ह्या भांड्यामध्ये जवळपास मी एक मोठी वाटी रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही तांदूळ वापरले तर चालतील, फक्त इंद्रायणी तांदूळ वापरू नका, म्हणजेच की ज्याचा भात चिकट असतो ते तांदूळ वापरू नका. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे, म्हणजे जवळपास एक दोनशे ग्राम तांदूळ इतका आहे. आणि ह्याच वाटीने पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. त्यापेक्षा जास्त डाळ घ्यायची नाही, जास्त डाळ घेतली की डोसा कुरकुरीत होणार नाही. तर इथे ही स्टेप महत्त्वाची आहे. एक वाटी तांदळासाठी म्हणजेच की एक मोठी वाटी तांदळासाठी त्याच वाटीने अर्धी वाटी मी जाड पोहे घेतलेले आहेत. आणि जाड पोहे तुम्हाला वापरावेच लागणार. पोह्याने काय होणार, जाळी चांगली पडणार. शिवाय हे पोहे जे आपण डेली यूज करतो ना, ज्याचे आपण कांदे पोहे बनवतो तेच पोहे आहेत, म्हणजेच की जाड पोहे वापरायचे आहेत. आता आपल्याला ह्याला भिजवायची काहीच गरज नाही, फक्त ह्याला एक दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. म्हणजे ह्यामधील जो काही एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जायला पाहिजे आणि पोहे एकदम म्हणजेच की हे तिन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे स्वच्छ व्हायला पाहिजेत. ह्याच्यामध्ये धूळ मातीचे लहान लहान कण असतात ते स्वच्छ व्हायला पाहिजेत. त्यासाठी आपल्याला याला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलं आणि पाणी वेगळं करून घेतलं की डाळ तांदूळ पोहे एका मोठ्याशा मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं आहे. दोन बॅचमध्ये सुद्धा तुम्ही याला वाटू शकता, पण मी इथे मोठं मिक्सर भांडं वापरलेलं आहे. तुम्ही लहान वापरत असाल तर दोन बॅचमध्ये वाटून घ्यायला. असं संपूर्ण पाणी काढूनच घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला अगोदर पाणी नाही वापरायचं आहे. इथे मी जवळपास एक लिंबाचा रस वापरत आहे. तुम्ही वाटलंच तर एक दोन ते तीन चमचे आंबट दही वापरलं तरी चालेल, थोडंसं फर्मेटिंगसाठी मदत होणार. आता याला असंच वाटून घ्यायचं आहे, पाणी न वापरताच. तर इथे मंडळी पाणी न वापरताच मी इथे असं थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. असं का वाटायचं आहे पहिलं, कारण की नंतर आपण पाणी टाकलं की एकदम बारीक वाटलं जातं आणि अंदाजही आपल्याला कळतो की एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये वाटलं गेलं आहे की नाही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जवळपास आता मी सध्या अर्धी वाटी पाणी टाकत आहे. ज्या वाटीने मी संपूर्ण माप घेतलं होतं त्याच वाटीने थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. आणि बॅटर आपल्याला कसं बनवायचं आहे, जे डेली आपण डोसे बनवतो ना, तांदूळ आणि डाळ भिजवून आंबवून, तसंच बॅटर बनवायचं आहे. त्याच थिकनेसचं बॅटर बनवायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी वापरत जावा. आता इथे रंग एकसारखा यावा, म्हणजे डोसा भाजल्यानंतर जे खालून लाल रंग येतो ना, तो रंग येण्यासाठी इथे मी एक चमचा साखर वापरत आहे. साखर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण डोसाचा रंग चांगला आला की दिसायला एकदम मस्त दिसतं, म्हणून ह्याला एकदम बारीकही वाटून घ्या आणि साखरसुद्धा वापरायची आहे. आणि थोडं थोडं पाणी वापरत जावा वाटून घेताना. बॅटर तयार झालं की मोठ्याशा भांड्यात काढून घ्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मी इतकी घट्ट ठेवलेली आहे, म्हणजे जसं आपण दरवेळी डोसे बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडीशी घट्ट राहिली तरी चालेल. पुन्हा आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करू शकता, पण जास्त पाणी टाकून ह्याला पातळ करू नका. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. असं बॅटर पूर्णपणे या भांड्यात काढून झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे जवळपास एक तीन ते चार चमचे पाणी टाकू, म्हणजे याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. आता चांगल्या प्रकारे एका बाजूने एक दोन ते तीन मिनटं फेटून घ्यायचं आहे. फेटल्याने काय होणार, ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि बॅटर मस्त हलकं फुल होणार. आणि थोडंसं रवाळ वाटलं तरी चालेल, म्हणजे एकदम बारीक रव्यासारखं रवाळ वाटलं बॅटर तरी चालेल, जास्त तुमचं पातळ होत नसेल तर तरी काही हरकत नाही. आता चांगल्या प्रकारे ह्याला फेटून घेऊ. तुम्हाला किलोच्या मापाप्रमाणे हा डोसा बनवायचा असेल, म्हणजे डाळ तांदूळ न भिजवता हे डोसे बनवायचे असतील तर तुम्ही एक किलो रेशनिंगचे तांदूळ किंवा कोणतेही तांदूळ घेऊन, म्हणजेच की इंद्रायणी तांदूळ न वापरता कोणतेही तांदूळ एक किलो घ्या, त्याच्यामध्ये पाव किलोपेक्षा थोडंसं कमी उडदाची डाळ वापरा आणि अर्धा किलो जाड पोहे वापरू शकता. आणि मी तुम्हाला अगोदर माप सांगितलेलं आहे, तरीसुद्धा तुम्हाला माप कळत नसेल तर तुम्ही एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करू शकता. तर मंडळी, जवळपास दोन ते तीन मिनिटापर्यंत चांगल्या प्रकारे मी ह्या बॅटरला फेटून घेतल्यामुळे मस्त मध्ये हवा भरली गेली आहे. हवा भरल्या गेल्यामुळे बॅटर हलकं फुल झालेलं आहे. असं फेटून घेतल्यामुळे डोशाला जाळी पडायला चांगली मदत होते. आणि ह्याची कन्सिस्टन्सी पुन्हा एकदा पाहू शकता, ही अशी पाहिजे. म्हणून जास्त पाणी वापरू नका, थोडं थोडं पाणी वापरून बॅटर व्यवस्थित तुम्ही वाटून घ्या. आता हे डाळ तांदूळ चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, म्हणून दहा मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवू, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे सेट होणार. तर जोपर्यंत आपलं पीठ सेट होतंय तोपर्यंत इथं मस्त आपण डोशासाठी भाजी बनवून घेऊ. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये एक दोन लहान चमचे तेल घेतलेलं आहे. तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता. तेल किंवा बटर चांगल्या प्रकारे गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमचा मिक्स मोहरी जिरा वापरायची आहे. आणि मोहरी जिरा चटकायला लागले की एक चमचा चण्याची डाळ व सोबतच एक चमचा उडदाची डाळ. आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या चारही जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे जवळपास चाळीस ते पन्नास सेकंदापर्यंत, जेणेकरून डाळीचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. इतकंही परतून घेऊ नका की डाळ एकदम करपून जायला पाहिजे, थोडासा ह्याचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. तर जवळपास तीस ते चाळीस सेकंद डाळीला मी परतून घेतलेला आहे आणि डाळीचा रंग थोडासा वेगळा झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला इथे एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कापून घ्यायचा आहे आणि सोबतच दोन लहान मिरच्या बारीक कापलेल्या, अर्धा ते एक चमचा आलं लसणाची पेस्ट आणि थोडेसे कढीपत्ता. आता ह्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. फक्त कांद्याचा कच्चेपणा जाईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्याला जास्त शिजवायचं नाही. कांद्यामध्ये कुरकुरीतपणा असायला पाहिजे, फक्त ह्याचा कच्चा वास जायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा.
आणि कधीही तुम्ही ही बटाट्याची भाजी बनवताना म्हणजेच की अशी डोस्याची भाजी बनवताना मिरची आणि कढीपत्ता नंतरच टाकायचा आहे. अगोदर टाकलं की मिरची आणि कढीपत्ता जळून जाईल, मग ह्याची चव चांगली येणार नाही. आणि गॅस आता फास्ट करायचा आहे. गॅस फास्ट केल्याने कांदे चांगल्या प्रकारे शिजले जात नाहीत, कांद्यामध्ये कुरकुरीतपणा राहतो. आणि गॅस स्लो करून तुम्ही ह्याला परतून घेतलं तर कांदे जास्त शिजले जातात, मग भाजीची चव चांगली येत नाही. कारण की थोडासा कुरकुरीतपणा भाजीला आला की चव एकदम अप्रतिम लागते. तर आपण पाहू शकता मंडळी, फक्त मी एक ते दीड मिनिटापर्यंतच कांद्याला परतून घेतलेला आहे. त्याचा फक्त कच्चा वास गेलेला आहे आणि कांद्याचा रंग सुद्धा वेगळा झालेला नाही. आता ह्या वेळेस आपल्याला इथे तीन उकडलेले बटाटे वापरायचे आहेत आणि बटाट्याला किसून घ्यायचं नाही, हाताने मॅश करून घ्यायचं आहे. किसून घेतल्याने बटाट्याला चांगली चव येणार नाही, असा हातानेच मोठाड मोठाड मॅश करून घ्यायचा आहे. आणि रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकल्यावर या सर्व जिन्नसांना बटाट्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा करायचा आहे आणि दोन मिनिटापर्यंत ह्याला फ्राय सुद्धा करून घ्यायचा आहे. मस्त अशी ही झटपट भाजी आहे. तुम्ही वाटलंच तर ही टिफिनसाठी मुलांना सुद्धा ही बनवून देऊ शकता, इतकी ही झटपट होते आणि चवीला सुद्धा तितकीच भन्नाट लागते बरं का. जवळपास ही चार ते पाच मिनिटात भाजी तयार सुद्धा होते. तर हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव सुद्धा झालेले आहेत आणि जवळपास मी यांना एक ते दीड मिनिटापर्यंत परतून सुद्धा घेतलेला आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला काय करायचं आहे, फक्त याच्यामध्ये अर्धी वाटी पाणी मिक्स करायचं आहे. पाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं तरी चालेल, पण पाण्याने थोडीशी पातळ होते भाजी. म्हणजे तुम्हाला सुकी भाजी खायची असेल तर ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करू नका. आणि थोडीशी ग्रेव्ही टाईप पाहिजे असेल, थोडासा पातळपणा पाहिजे असेल, म्हणजे हलकासा पातळपणा पाहिजे असेल तर एक अर्धी ते एक वाटी तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी वापरू शकता. आता ह्या पाण्याला चांगल्या प्रकारे एकजीव केलं की ह्याच्यावर फक्त आपल्याला एक मिनिटापर्यंत झाकण लावायचं आहे आणि गॅस स्लो करून ह्याला शेवटची वेळ शिजवून घ्यायचा आहे. जवळपास एकाच मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. अरे वाह, काय खमंग वास आहे. जास्त मसाले न वापरता अशी चविष्ट भाजी तयार झालेली आहे. आता वरतून थोडीशी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर टाकूया आणि ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. थोडंसं पाणी आटलेलं आहे. सुकी भाजी केल्यावर काय होतं माहिती आहे काय, ती कोरडी कोरडी लागते, म्हणून थोडंसं पाणी वापराच, शिवाय ती चवीलाही थोडीशी चांगली लागते, म्हणजे सुक्या भाजीपेक्षाही चांगली चवीला लागते. तर मंडळी, डोश्याची मस्तपैकी चटपटीत भाजी तयार झालेली आहे आणि पाहू शकता ह्याचा स्ट्रक्चर बघा किती जबरदस्त झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा झटपट ही भाजी बनवू शकता. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून ह्याला थंड करून घेऊ आणि फटाफट डोसे बनवायला घेऊ. जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे आणि एकदा चेक करायचं आहे. थोडंसं पीठ घट्ट झालं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी वापरू शकता, पण मला तर वाटत नाही पीठ घट्ट झालेलं आहे. परफेक्ट प्रमाणामध्ये हे पीठ झालेलं आहे आणि पाहू शकता ह्याची कन्सिस्टन्सी योग्य आहे. अशीच कन्सिस्टन्सी पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त पातळही बनवू नका ना जास्त घट्ट बनवायचं आहे. आता आपल्याला हे झटपट डोसे बनवायचे आहेत, त्यासाठी मी इथे एक चमचा इनो घेतला आहे. तुम्ही वाटलंच तर एक चमचा सोडा वापरलं तरी चालेल. आता याच्यावरती आपल्याला अर्धा चमचा पाणी टाकायचं आहे इनो चांगल्या प्रकारे ॲक्टिव्ह होण्यासाठी. आणि अगोदर आपल्याला असं वरवरून एकजीव करायचं आहे, मग पूर्ण असं चमचा ढवळून एकजीव करायचा आहे, म्हणजे चांगल्या प्रकारे इनो संपूर्ण बॅटरमध्ये एकजीव व्हायला पाहिजे. तुम्हाला झटपट डोसा बनवायचा असेल तर तुम्हाला इनो वापरावाच लागेल किंवा तुम्ही सोडा वापरलं तरी चालेल. आणि चांगल्या प्रकारे बॅटरमध्ये इनो ॲक्टिव्ह झालेला आहे, पीठ मस्त फुगलं सुद्धा आहे. चला तर मंडळी, फटाफट मी तुम्हाला डोसे बनवून दाखवतो. तर हा पेपर डोसा बनवण्यासाठी इथे मी स्पेशल डोसा तवा पॅन वापरत आहे. तुम्ही नॉनस्टिक डोसा तवा पॅन वापरत असाल तर तुम्ही त्याला चांगल्या प्रकारे तेलाने कोटिंग करून घ्या, पण मी इथे स्पेशल डोसा तवा वापरत आहे. त्यासाठी फक्त याच्यावरती एक दोन ते तीन थेंब तेल टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्याला टिश्यूने पुसून घ्यायचं आहे. जास्त काय नाही, फक्त टिश्यूनेच पुसून घ्यायचं आहे. आणि ह्या तव्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. इतकंही गरम करून घेऊ नका की त्याच्यामधून धूर निघायला पाहिजे, धूर निघायला नाही पाहिजे, इतकं गरम करून घ्यायचं आहे. तवा चांगल्या प्रकारे गरम झालं की याच्यावरती एक पळी बॅटर सोडायचा आहे आणि हलक्या हाताने स्प्रेड करायचा आहे. जितका तुम्हाला मोठा आकार पाहिजे तितका तुम्ही करू शकता किंवा पूर्ण तव्याच्या मापाचा सुद्धा करू शकता. आता वरतून डोसा सुकेपर्यंत ह्याच्यावरती तेल नाही लावायचं, इतकं लक्षात ठेवा. तुम्ही पॅनमध्ये हा डोसा बनवत असाल तर त्याच्यावरती झाकण झाकल्यावर चांगल्या प्रकारे ते खालतून भाजलं जाईल. मी स्पेशल डोसा तवा पॅन वापरत आहे म्हणून ह्याच्यावरती मी झाकण वापरत नाही, मी असंच ह्याला भाजून घेणार आहे. आता जवळपास एकाच मिनिटं झालेलं आहे, वरतून बॅटरही सुकलेलं आहे आणि पाहू शकता जाळी काय मस्त पडलेली आहे. ही जाळी पोह्यामुळे पडली आहे बरं का. आता वरतून असं काही थेंब तेल सोडायचं आहे, या छिद्रामध्ये गेलं की खालतून डोसा चिटकणार नाही, फक्त काही थेंबच. आणि चांगल्या प्रकारे वरतून कलर चेंज होईपर्यंत गॅस स्लो करून डोस्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्या. तर मंडळी आपण पाहू शकता डोस्याचा रंग बघा कसा लाल आलेला आहे. साखर वापरल्यामुळे एकसारखा समान रंग येतो आणि डोसा बघा आपोआप सुटलेला आहे, म्हणजे तवा सोडलेला आहे. तुम्ही स्पेशल डोसा तवा पॅन वापरत असाल तर तुम्हाला ह्याच्यामध्ये उलटणं टाकून ह्याला डिमोल्ड करायची काहीच गरज नाही, ह्याला आरामशीर असं उचलू शकता. आणि मी तुम्हाला ह्याला फोल्ड सुद्धा करून दाखवतो. हे पहा, मस्त असा फोल्ड सुद्धा होतोय आणि मस्त असा कुरकुरीत सुद्धा झालेला आहे हा डोसा. तर मंडळी पाहिलं ना काय झटपट डोसा हा तयार झालेला आहे. दही न वापरता, तांदूळ डाळ न भिजवता, पीठ न आंबवता जबरदस्त असा हा कुरकुरीत डोसा तयार झालेला आहे. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो. कोणतीही पूर्वतयारी न करता, म्हणजेच तांदूळ डाळ तासनतास न भिजवता, पीठ फर्मेंटिंगसाठी न ठेवता असा झटपट तुम्ही डाळ तांदळाचा डोसा चुटकीसर बनवू शकता. आणि अगदी नवशिकेसुद्धा पहिल्या वेळेस न चुकता असा परफेक्ट क्रिस्पी डोसा म्हणजेच की असा पेपर डोसा झटपट काही मिनिटातच बनवू शकता. आणि पाहिलं ना किती कुरकुरीतपणा आलेला आहे, एकदम पीठ आंबवलेल्या पिठासारखा. आणि मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतो, हे पहा, पाहताय ना काय जबरदस्त कुरकुरीतपणा, आणि हा कुरकुरीतपणा तास दोन तास टिकून सुद्धा राहणार इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. आणि झटपट अशी तीन ते चार मिनिटात मस्त बटाट्याची भाजी आणि अशी खोबऱ्याची चटणी बनवली तर नाश्त्याला आणखीन काय पाहिजे. तर मंडळी आजची रेसिपी कशी वाटली नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.